शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अंकुश पाटील, अंकुश पाटील ॲग्रोमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातून तुम्ही खूप जण प्रेम करताय आणि सर्वजण सांगताय आमच्याकडे सर कार्यशाळा घ्या, आम्हाला हे शिकायचं आहे. तुम्हाला ज्या मी निविष्ठा सांगितलेल्या आहेत त्या सर्व निविष्ठांचं प्रशिक्षण शिबिर इथं सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोला तालुक्यामध्ये कटफळ म्हणून गाव आहे. सांग पंढरपूरहून येताना महूद, चिकमहूद आणि कटफळ हे असं आटपाडीला जाताना गाव लागतं. या कटफळ गावामध्ये नानासाहेब पिंगळे यांचा नंबर आहे शहाण्णव तेवीस नऊशे सव्वीस सातशे अडुसष्ट. या मोबाईल नंबरवरती तुम्ही संपर्क करा आणि तुम्हाला तिथे लोकेशन, कटफळ हे जे गाव आहे ते ढोबळी मिरचीतून ढोबळी पंढरी आहे. येथे हॉटेल जलसा येथे हॉलमध्ये आपलं शेतकऱ्यांसाठी ज्या घरी निविष्ठा बनवण्याची कार्यशाळा होणार आहे. येथे मी उद्या मंगळवार दिनांक उद्या मंगळवार दिनांक उद्या मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता हॉटेल जलसा येथे आपली प्रशिक्षण कार्यशाळा होणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी येथे यावे. या कार्यशाळेस कोणतीही फी घेतली जात नाही. नानासाहेब पिंगळे यांनी आपल्या स्वखर्चातून सर्व हॉल येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी खुर्च्याचं व्यवस्थित बसणं, पूर्ण बोर्डवरती सगळी कार्यशाळा शिकवली जाईल. येथे सर्व निविष्ठा, जेवढी खतं आहेत, जेवढी औषधं आहेत बनवून तुमच्या समोर दाखवली जातील व चहा नाश्त्यांची सोय नानासाहेब पिंगळे यांनी केलेली आहे. तुम्ही या. नानासाहेब पिंगळे यांचा नंबर आहे शहाण्णव तेवीस नऊशे सव्वीस सातशे अडुसष्ट. काल रात्री बोलताना आमचा असा विषय झाला की काही दुकानदारांचं असं चालू आहे, शेतकऱ्यांचे फोन आले, तुम्ही जर कार्यशाळेला जर गेला तुम्हाला इथून पुढे आम्ही उदार औषध देणार नाही. आमच्या चार चार लाख रुपये, पाच पाच लाख रुपये ज्या उधारी आहेत ढोबळीच्या, त्या आत्ताच्या आत्ता द्यायच्या. तरी शेतकरी बांधवांनो, ही एक प्रकारची यांची हुकुमशाही, दडपशाही चालू आहे. आपल्याला तर गुलामगिरीत नेण्याचं माझ्या शेतकऱ्याला ह्या गुलामगिरीच्या जोखंडातून आपल्याला मुक्त करायचं आहे. तुम्ही यांचं असं नियोजन चालू आहे. कालच एक तेथील प्रसिद्ध टेक्नॉलॉजीवाल्यांचा ऑफिसचा माणूस आपल्या एका ह्याच्यावरती गेला आणि म्हणले काय काय आहे आपल्या निविष्ठा विक्री जे करतात तिथे गेले आणि ते म्हणले हे काय आहेत आणि हे का अंकुश पाटील असं करायला लागला आहे, त्याला काय मिळणार आहे, कशासाठी हा मार्केट सगळं हे करायला लागला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला आपल्या लेकरा बाळांचं भविष्य घडवायचं आहे. ह्या मला प्रत्येक तालुक्यातील दोनशे दुकानदार महत्त्वाचे नाही, प्रत्येक तालुक्यातील दोन ही जे काय व्यापारी आहेत दोनशे यांच्यापेक्षा प्रत्येक तालुक्यातील दोन लाख शेतकरी महत्त्वाचा आहे. त्यामुळं आपल्याला दोनशे लोक नाराज झाले तरी चालतील, पण दोन लाख कुटुंबामध्ये आनंद निर्माण झाला पाहिजे. मी येतोय कटफळला तुमच्या जीवनामध्ये आनंद करण्यासाठी, ह्या जी औषधं शिकण्यासाठी आणि ह्या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी. उद्या मंगळवारी सव्वीस तारखेला सांगोला तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये कटफळ या गावी हॉटेल जलसा येथे बरोबर अकरा वाजता कार्यशाळा होणार आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यावी आणि या कार्यशाळेस तुम्ही उपस्थित राहावे. जय जवान, जय किसान.